नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे आगरी कोळी पद्धतीने एकदम कुरकुरीत असा पापलेट फ्राय. पापलेट फ्राय आगरी कोळी पद्धतीने कसं बनवायची ही रेसिपी आज आपण पाहून घेणार आहोत. आपण दोन पापलेट इथे छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यांना मध्ये अशा आडव्या चिरा पाडून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण कोकमचा आगळ घेऊन ते एकदम दोन्ही पापलेटांना आपल्याला चोळून घ्यायचं आहे. दोन्ही पापलेटांना आपण कोकमचा आगळ चोळून घेतलेला आहे. छानपैकी दोन्ही साईडून ते आगळ चोळून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण इथे 2 चमचे मसाला घेतलेला आहे, 1 चमचा हळद, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा धणापूड घेतलेली आहे आणि आला लसूण पेस्ट आपण ह्यात मिक्स करण्यासाठी घेतलेली आहे. आला लसूण पेस्ट थोडी जास्त घ्यायची आहे आणि इथे नॉर्मल थोडंसं पाणी घेतलेलं आहे एकदम यांचं एकत्रित मिश्रण करण्यासाठी. आता यांचं एकत्रित आपण मिश्रण करून घेऊयात. गरजेनुसारच पाणी घेऊया, पाणी एकदम जास्तसुद्धा नाही घ्यायचं, नाहीतर मग तो सारण असतो तो पातळ होतो. आपण इथे गरजेनुसार पाणी घेऊन एकदम सारण दोन्ही पापलेटांना लावून घेऊयात. पापलेटांना आपण आडव्या चिरा पाडून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये सुद्धा आपल्याला तो सारण भरून घ्यायचा आहे. दोन्ही साईडून आपण हे आपण बनवलेलं मसालेदार सारण भरून घेऊयात. आपला दोन्ही साईडून आता पापलेटांमध्ये मसाल्याचं सारण भरून झालेलं आहे. पापलेटच्या आतसुद्धा आपण मसाल्याचं सारण भरलेलं आहे. आता दोन्ही पापलेट पूर्ण झालेले आहेत मसाल्याचे सारण लावून. आता आपण 5 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. एका प्लेटमध्ये आपण अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, 1 चमचा मसाला घेतलेला आहे. मसाला तुम्हाला हवा असेल तर तिखट पाहिजे असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. अर्धा वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. ह्यांचे आता एकत्रित मिश्रण करून घ्यायचे आहे आपल्याला. ह्यांचं एकत्रित मिश्रण झाल्यावर आता आपण एका पॅनमध्ये तेल पूर्णपणे गरम करून घेऊयात. तेलाचे प्रमाण जरा मी जरा जास्त घेतलेलं आहे, म्हणजे तेल खाली पापलेट करपायला नको म्हणून. आता आपण रव्यामध्ये पापलेट दोन्ही साईडून पूर्णपणे बुडवून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईडला पूर्णपणे रवा लागायला पाहिजे म्हणून आपण दोन्ही साईडून रव्यामध्ये पापलेट आपलं बुडवून घेतलेलं आहे. पापलेट तेलामध्ये सोडताना आपल्याला दोन्ही बाजूनी पापलेट हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचा रवा असतो तो खाली पडतो. आता आपलं तेलसुद्धा चांगला गरम झालेला आहे. आता तेलामध्ये आपण पापलेट सोडून ठेवूयात. छानपैकी आता आपला पापलेट एक साईडून तर अर्धा शिजलेला आहे. आता आपण त्याला पलटी करून घेऊयात. पापलेट पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छानपैकी दोन्ही साईडून अलटीपलटी करून घ्यायचं आहे. आता आपली दोन्ही साईड तर पूर्णपणे भाजून झालेल्या आहेत. छानपैकी वरती कुरकुरीतपणा पण दिसतोय आपल्याला. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे कोथिंबीरने छानपैकी टेस्टसुद्धा येईल. आणि इथे आपला कुरकुरीत आगरी कोळी पद्धतीचा पापलेट फ्राय तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.